नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर मी Dnyaneshwar Narwade, acsen agriscience Private Limited, Bangalore company प्रतिनिधी. तर आज आपण ओतूर या गावामध्ये आलेलो आहोत काकडीच्या प्लॉटवरती. तर या ठिकाणी आपल्यासोबत शेतकरी दादा पण आहेत आणि जे आपले kakadi खरेदी करतात असे व्यापारी बंधू पण आहेत आपल्यासोबत. शेटजी नमस्ते, प्रथम आपलं नाव सांगा,
नमस्कार. शहबाज सिराज तांबोळी.
नंबर सांगा, मोबाईल नंबर.
9860751415.
ओके, तर तुम्ही हा माल कुठल्या कुठल्या मार्केटला नेत आहे?
आता हे मार्केट म्हणजे मुंबई मार्केट, पुणा मार्केट, परत तुम्ही म्हटलं तर दिल्ली मार्केटपर्यंत माल जातो आपला.
दिल्ली मार्केटला पण माल नेत आहे, मुंबई मार्केटला पण नेत आहे आणि आपल्या लोकल पुन्हा समजा या मार्केटला पण नेत आहे.
लोकल मार्केटला पण जातो.
तर व्हरायटी कशी वाटते तुम्हाला आता तुम्ही खरेदी करताय शेतकऱ्याची?
आता Sumitra kakadi म्हणजे याचा काय एक कलर एकदम हिरवा आहे.
Sumitra काकडीचे हा कलरमध्ये बेस्ट आहे,
कलरमध्ये बेस्ट आहे आणि लांबी रुंदीमध्ये पण आम्हाला बेस्टच आहे.
लांबी रुंदीमध्ये पण बेस्टच आहे, त्याच्यामुळे पुढची मागणी
पुढची मागणी म्हणजे या कलरच्या मालाला पुढे डिमांड जास्त आहे.
हा हा म्हणजे Sumitra kakadi कशी वाटते मार्केटच्या हिशोबाने?
मार्केटच्या हिशोबाने एक नंबर आहे सर. कारण की आम्ही जेव्हा हा माल खरेदी करतोय तर Sumitra kakadi पाहूनच माल खरेदी जास्त करतो.
असं आहे. हा, म्हणजे तुम्ही ज्यावेळेस माल खरेदी करताय तर Sumitra kakadi असेल तर 2 रुपये भाव तुम्ही जास्त देताय.
रुपया 2 रुपये जास्त देतोय, कारण कलर जास्त आहे ना, साईज लांबी रुंदीला पण चांगला माल आहे
शेतकरी बंधूंना कलर चांगला आहे, हिरवागार आहे, एकदम परफेक्ट व्हरायटी मार्केटच्या हिशोबाने एकदम.
एकदम.
सुरुवातीपासून यांनीच सुरुवात केली तर शेवटपर्यंत.
हा, म्हणजे दादांचा आज तुमचा कितवा तोडा आहे?
साईडला हो.
आजचा पाचवा तोडा आहे.
पहिल्या तोड्यापासून माल शेटजींनीच नेलेला आहे आणि रेट पण चांगला दिला आहे, जे की
सगळे यांनीच नेलं, शेटनीच नेला. रेट पण
रेट पण चांगला दिला.
आता रेट मार्केट पडले होतं
मालाच्या क्वालिटी हिशोबाने रेट त्यांना चांगला दिला आहे. मार्केटपेक्षा 2 रुपये त्यांना जास्त दिलेले आहे आपण.
दिलेलं 100%.
गोदारी त्यांचा रेट.
तर शेतकरी दादा पण पाहायला आलेत, त्यांना बी तेच वाटतंय. आणि तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगाल या व्हरायटी बद्दल? म्हणजे त्यांनी
जास्त करून शेतकऱ्यांनी हे प्रोडक्ट वापरलं पाहिजे Sumitra.
Sumitra या
म्हणजे याचं गळीत पण चांगलं आहे आणि कलर वगैरे लांबी रुंदीला पण हे माल चांगले आहे.
म्हणजे उत्पादन पण जास्त निघतंय, कलर चांगला आहे, लांबी रुंदी पण चांगली आहे, किती त्याचा बेनिफिट शेतकऱ्याला अवश्य होतोय, रेट पण चांगला मिळतोय, त्याच्यामुळे नफा हा हमखास आहे शेतकऱ्याला ह्या व्हरायटी पासून.
उत्पादन पण चांगलं आहे, कलर चांगला आहे. शेतकऱ्याला आवश्यक होते, रेट पण चांगला भेटतो. हमखास या वराड्यापासून हमखास आहे.
नक्कीच शेटजी आपण माहिती सांगितल्याबद्दल धन्यवाद. आणि शेतकरी बांधवांना विनंती असेल की नफा हमखास मिळवायचा असेल तर एकमेव व्हरायटी मार्केटमध्ये की hyveg कंपनीची Sumitra या वाहनाची जर काकडीची लागवड केली तर 100% कमी मार्केटमध्ये सुद्धा अधिकाधिक उत्पादन मिळवून देणारी व्हरायटी म्हणजे फक्त एकमेव Sumitra. नफा हमखास, Sumitra kakadi खास.